हॅलो, नमस्कार. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या santosh 7pute या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला एक खूप आनंदाची गोष्ट द्यायची आहे. आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. पैशा बिशाचं अजून माहिती नाही मला, पण ते मॉनिटाईज झालेलं आहे, ॲक्सेप्ट केलेली आहे त्यांनी. आणि thank you आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना आणि जे व्हिडिओ पाहतात रेग्युलरली आपले त्यांना. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमचा, असंच प्रेम राहू द्या तुमचं, असाच विश्वास राहू द्या, जेणेकरून मी चांगला चांगला आणखी कॉन्टेंट द्यायचा प्रयत्न करेल. आणि ही झाली एक आनंदाची गोष्ट. आणि दुसरी आनंदाची गोष्ट, नुकताच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन झाला, म्हणजे 6 जून ही झाला आणि तिथीनुसार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी ही झाली. तर या दोन्ही दिवशी मला रायगडला जाता आलं नाही, पण रायगडच्या सदरेवर आपण जे गाणं लिहिलं होतं की शिवबा राजं माझं छत्रपती शोभलं, खूप लोकांनी हे गाणं त्यांच्या स्टोरी स्टेटसला ठेवलं किंवा सदरेवरती सुद्धा ते गायलं गेलं. तर मला इतका आनंद झाला की जरी मला जाता आलं नाही तरी आपल्या धन्याच्या दरबारी आपली शब्दसेवा रुजू झाली, त्यांच्या चरणी जो शब्दांचा मुजरा केला होता तो पोहोचला असेल.
या पोरक्या भूमीला आज छत्र लाभलं, या पोरक्या भूमीला आज छत्र लाभलं, आणि शिवबा राज माझ छत्रपती शोभले.
तर आणि खूप भारी फिलिंग होतं हे. मला आठवतंय शिवबा राजं ह्या बाबतीतलाच आजचा हा व्हिडिओ आहे. शिवबा राजं माझं छत्रपती शोभलं ह्या गाण्याची मेकिंग किंवा कसं झालं हे गाणं, कशी प्रोसेस होती या गाण्याची. तर 350वा राज्याभिषेक झाला. त्या 350व्या राज्याभिषेकासाठी जे संभाजीराजे छत्रपती आहेत आणि युवराज्ञी जे आहेत त्यांनी एक गाणं बनवलं होतं आणि जे आत्ता खूप ट्रेंडिंगला आहे, खूप व्हायरल आहे ते गाणं आमचे मित्र आहेत ईश्वर अंधारे म्हणून, जे फोक आख्यांचे कर्ते धर्ते आहेत, त्यांनी लिहिलेलं. आणि आमचे खूप जवळचे मित्र आणि खूप साधा माणूस चंद्रकांत दादा माने शाहीर यांनी ते गायले. हर्ष विजय यांनी म्युझिक केलेलं. हर्ष विजय म्हणजे आपले जे श्रीपती भूपती गाण्याचं ज्यांनी संगीत दिलेलं तेच. तर त्यांचं जे गाणं आहे की शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग, हे इतकं व्हायरल आणि इतकं तुफान गाजतंय ना. तर हे 350व्या राज्याभिषेकासाठी झालं होतं 2023ला. आणि 2024ला जे आपलं जे छत्रपती शिवबा राजं माझं छत्रपती शोभलं हे गाणं लिहिलं होतं. तर या गाण्यात हे गाणं माझ्यापर्यंत कसं आलं याचा किस्सा काय ते मी सांगतो तुम्हाला.
देवदत्त बाजी यांना तुम्ही हे नाव तुम्हाला माहिती असेल, म्हणजे महाराष्ट्रातली बऱ्याच लोकांना, म्हणजे असं कोणी नसेल की ज्यांनी देवदत्त दादांचं गाणं ऐकलेलं नाही. फत्ते शिकस्त, फर्जंद किंवा पावनखिंड ह्यातली जी जी काही सगळी सुपरहिट गाणी झालेली आहेत मराठीतली, आले मराठे आले मराठे किंवा शंभू शंकराचं नवं राजगड गावर, हेची येळ देवा नका आता फिरू, किंवा जी काही गाणी झालेली आहेत ना, उत्तम दर्जाची सगळीच गाणी हिट, तर ती देवदत्त दादा यांचं जे काय आहे ती क्रिएटिव्हिटी, त्यांचं संगीत आहे ते. आणि त्यांच्याबरोबर मी आधी एकदा एक पॉलिटिकल गाणं केलं होतं आणि त्यांना मी आपलं जे गीतशिवाय आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र जे गीतरूपात लिहिलेलं, तर ते पुस्तक दिलं होतं आणि त्यांना माझा स्वभाव आवडला होता की असं असं मी लिहितोय म्हणून. तर मग त्यांनी एका गाण्यासाठी मला विचारलेलं, तर ते गाणं होतं जिजाऊंचा गोंधळ. तर तो आम्ही केला आणि तोही सुंदर झालेला आहे. तुम्ही CS music जे चॅनल आहे, मी वाटलं तर जिजाऊंच्या गोंधळाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, CS म्युझिकतर्फे जे झालेलं आहे ते, तर तिथे तो गोंधळ त्याच्यासाठी करण्यात आलेला, जिजाऊंचा जागर. आणि त्यानंतर त्यांनी जेव्हा 2024ला, म्हणजे साधारणतः मे एंड 28, मला आठवते 29-30 मेला काहीतरी मला फोन केला होता की संतोष आपण असं असं एक गाणं करतोय, शिवाजी महाराजांवरती आहे, तर तू करशील का? तर ऑब्व्हियसली नाही म्हणण्याचा संबंधच नव्हता. एकतर शिवाजी महाराजांवर गाणं, दुसरं देवदत्त दादांबरोबर गाणं, तर ऑब्व्हियसली नाही. आणि राज्याभिषेक सोहळ्यासाठी लिहायचं होतं गाणं मला फार, कारण मी आदल्या वर्षीचं हे गाणं जे आहे ते ऐकलं होतं आणि ते तुफान चाललं होतं, तुफान व्हायरल होत होतं, प्रत्येकाच्या तोंडी बसलं होतं, आमच्या शाहिरांचा आवाज. आणि मी म्हटलं की नक्कीच बघूया, मी नक्की लिहायला तयार आहे. मला आठवतंय शनिवार होता तो, <clears throat> बहुतेक 30 का 31 मे अशी काहीतरी तारीख होती. हो, शनिवार होता. आणि त्यांनी मला एक ट्यून पाठवली होती आधी, तर त्या ट्यूनवर मी गाणं रचलं आणि ते आम्ही जे आमचे कोलॅबरेटर आहेत, हां, एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गाण्यात सुद्धा <laughs> श्रीपती भूपतीचे जे आमचे प्रतीक दादा लोखंडे आहेत त्यांचा एक खूप हातभार आहे. मी सांगितलं होतं की श्रीमंत योगी जे गाणं लिहिलं ते प्रतीक दादांनी त्याच्यात खूप मोठा वाटा आहे ही सगळी टीम बांधण्याचा. किंवा माझं आधीचं श्रीपती भूपतीच्या आधी एक गाणं लिहिलं होतं त्यांना, म्हणजे त्यांना ते पसंत नव्हतं पडलं, त्यामुळे श्रीपती भूपती घडलं. सो मी ते क्रेडिट त्यांनाही देतो प्रतीक दादांना. आणि तीच टीम याच्यात होती राज्याभिषेक समितीतर्फे. तर मग प्रतीकदादा मी देवदत्त दादा आम्ही एकत्र बसलो होते, बोलत होतो, फोनवरच चर्चा झाली. आणि पहिलं गाणं जे होतं ऑब्व्हियसली ते ते जरा त्यांना नाही हे झालं, पीच नाही झालं, त्यांना एकदम माहोल गरम करणारं असं गाणं पाहिजे होतं, म्हणजे नाचणारं. राज्याभिषेक हा सोहळा इतका दिमागदार आणि इतकं उडता असं जल्लोषपूर्ण पाहिजे होतं त्यांना गाणं ते. आणि मग त्यांचा फोन झाल्यानंतर मग मी आणि देवदत्त बाजी आम्ही दोघांचं डिस्कशन झालं. तर देवदत्त दादा म्हटले की बघ तुझ्या पेटाऱ्यातून काढ काहीतरी, जर जमलं तर. आणि मला इतकं असं बर्डन आलं होतं की म्हणजे 6 जूनला राज्याभिषेक असतो तो, आणि आम्ही जनरली 31 मेला आमचं हे डिस्कशन चाललेलं की काय गाणं करायचं, म्हणजे मी गाणं लिहिणार कधी, ते चाल बांधणार कधी, गाणार कधी, मिक्सिंग स्टुडिओ हे होणार कधी, आणि काही हे पत्ता लागत नव्हता. आणि मला असं डोक्याला की एका दिवसात मी काय लिहिणार गाणं. आणि नंतर कुठेतरी हा विचार होता की यार मी लिहिणारा कोण आहे, लिहून घेणारे ते आहेत तिकडे जे रायगडावर बसलेले आहेत आणि ते नक्की लिहून घेतील. तर मी दादांना म्हटलं की रात्री काहीतरी 11, 11:30ला मी म्हटलं की दादा मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मी काहीतरी करतो. आणि ते म्हटले की प्लीज प्लीज काहीतरी कर आणि मला काहीही करून तू लिहून पाठव हे. आणि रात्री 11च्या नंतर, म्हणजे हेही श्रीपती भूपतीसारखं रात्रीच लिहिलेलं गेलेलं गाणं आहे आणि ते झालं होतं. त्याच्यानंतर ड्राफ्ट चेंज झाले थोडेफार, पण बेसिक त्याचा ढाचा तोच राहिला होता. आणि मी लिहिताना मला मीटर लागतो नेहमी गाण्याचा, तर देवदत्त दादांकडे आधी चाल नव्हती बांधलेली, तर ते म्हटले की तू लिही, त्याच्यावर मी चाल बांधतो. सो मी बेलभंडार सदरेवरी चंद्र सूर्याच्या झालरी शिंग नगार तू तारी आलं उधान होळी माळाला, हे ह्या ह्या चालीवर लिहिलं होतं, असं इतकं फास्ट लिहिलं होतं ते. आणि ते लिहून दिलं एका ह्याच्यावरती. आणि ह्याच्या आधी काय, ह्याच्या आधीचा किस्सा काय की त्याच्या आधी 2-3 दिवस आधी ना मी एक जस्ट असंच राज्याभिषेकाविषयी काहीतरी लिहायची ओळ, म्हणजे पोस्ट करायची होती इन्स्टावरती म्हणून, तर मला लिहायचं होतं त्याच्याविषयी 1-2 ओळी लिहायच्या होत्या इन्स्टावरती पोस्ट म्हणून. आणि मला सुचत नव्हतं की सिम्पल ह्याच्यामध्ये काय काय लिहिता येईल आपल्याला. आणि मी ऑफिसमधून असंच फिरत होतो, फेऱ्या मारत होतो आणि एकदमच मला हे केलं की शिवबा राजं माझं छत्रपती शोभलं. आता शोभलं ला काहीतरी लाभलं हे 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 यमक जुळलं होतं, पण ते ते लाभलं काय लाभलं पण ते. आणि अचानकच म्हणजे महाराज छत्रपती झाले. मला एक खूप छान मेसेज त्यावेळेस आठवला की शिवाजीराजे छत्रपती झाले, छत्र रयतेच्या डोक्यावर आलं. आणि म्हणलं की यार ही लाईन बेस्ट आहे, आपण ह्याचं काहीतरी गिमिक करूया, शब्दांशी खेळूया. तर मी ते अनाहतपणे लिहून झाली माझ्याकडनं की या पोरक्या भूमीला आज तख्त लाभलं, शिवबा राजं माझं छत्रपती शोभलं. तर आणि ही खूप कॅची लाईन होती, म्हणलं की ही छान आहे, पटकन बोलता येते आणि खूप मिनिंगफुल आहे. म्हणजे शिवाजी महाराज छत्रपती झाले हा एक सोहळा होता की आजपर्यंत जी भूमी पोरकी होती, जी रयत पोरकी होती, जे महाराष्ट्र राज्य, जे सह्याद्री, जे गडकोट पोरके होते, शिवाजी राजांच्या छत्रपती रूपामुळे त्यांना छत्र लाभलेलं. सो मी ते कंटिन्यू केलं की या पोरक्या भूमीला आज छत्र लाभलं, शिवबा राजं माझं छत्रपती शोभलं. आणि ही लाईन मी त्या गाण्याच्या जी सिग्नेचर लाईन आहे ती सिग्नेचर लाईन ठेवली होती. आणि त्याच्याप्रमाणे मग बाकीचं बसवत आलं होतं की बेल भंडार सदरेवरी, चंद्र सूर्याच्या झालरी, शिंग नगार तुतारी, आलं उधान होळी माळाला, जन लोकांची झाली या दाटी, शिवबा राजाच्या भेटीसाठी, असा पहिला शब्द होता, शिवबा राजाच्या भेटीसाठी वारत अशीर मोठी घडली मराठी राजधानी रायगडाला, असं होतं. आणि देवदत्त दादांना जेव्हा हे पाठवलं तेव्हा त्यांनी मीटर त्यांचा मीटर बसवला की बेल भंडार सदरेवरी, चंद्र सूर्याच्या शोभ झालरी, ढोल नगार वाजत तुतारी, आल उधान होळी माळाला. आणि ॲक्च्युअलमध्ये होळीच्या माळाला ते उधाण आलेलं असतं. म्हणजे तुम्ही जर रायगडचा राज्याभिषेक बघितला, होळीचा माळ असा फुलून गेलेला असतो माणसांनी, इतकं ते उधाण आलेलं असतं. त्यामुळं म्हटलं की, आणि मला ठिकठिकाणी रायगड दिसत होता. म्हणजे मी रायगडावर अगदी 8-8 दिवस राहिलेलो आहे, जेव्हा रायगड बंद नव्हता. म्हणजे आता रायगडावर राहायची मुभा नाही आहे, पण ज्यावेळेस अशी काही बंदी नव्हती त्यावेळेस रायगड जगलेलं आहे मन भरून. सो तो सगळा सोहळा डोळ्यापुढे होता माझ्या. आणि मग तर तुम्ही जेव्हा त्या लाईन्स ऐकाल तर ते खरंच आहे. म्हणजे नगारखान्यातून बेल भंडारा उधळला जातो आणि ते सगळीजणं तो नगारखान्यातनं सांडणारा भंडारा आहे ना, तो आपल्या अंगावर घ्यायला आतुर झालेले असतात. इतकं ते पवित्र असतं ते तो माहोल. तर बेल भंडार सदरेवरी, चंद्र सूर्याच्या सोबत झालं री, ढोल नगारा वाजत उतारी, आलं उधाण होळी माळाला, जन लोकांची झाली या दाटी, थोरल्या राजाच्या. आता हे आधी मी थोरल्या राजाच्या भेटीसाठी असं काहीतरी केलं होतं, पण ते मीटरला बसत नव्हतं, एक एक शब्द कमी पडत होता. तर मग बाजीदादांनी सांगितलं की याला काय करता येईल, मग थोरल्या धन्याच्या दर्शनासाठी, आणि ते इतका शब्द मस्त होता की दर्शन घ्यायला चाललेलं आपण. थोरल्या धन्याच्या दर्शनासाठी वारता शिर घडली मोठी, मराठी राजधानी रायगडाला, म्हणजे मराठ्यांची राजधानी रायगड, इथं काय अशी मोठी वार्ता घडलेली आहे ती आपण बघायला ती जनलोकांची दाटी झालेली आहे. आणि मग कुठली ती वार्ता, काय त्याची बातमी घडलेली, तर या पोरक्या भूमीला आज तख्त लाभलं आणि शिवबा राज माझं छत्रपती शोभलं, अशी ती सिग्नेचर लाईन बरोबर बसली. आणि याच्यानंतर मग आली कडवी. तर पहिलं कडवं, दुसरं कडवं, आणि कडव्यांमध्ये बदल झाले थोडेफार, कारण मी अगदी फार म्हणजे काही काही ठिकाणी तर कैलासाला जसा शिवशंभू लाभलं, शिवबा राज माझं छत्रपती शोभलं अशी लाईन घेतली होती, किंवा वैकुंठीला श्री विष्णू लाभला अशा अशा अर्थाचे घेतले ते. पण मला आमचे प्रतिदादा म्हटले की आपण देवादिकांवर न जाता आपण आम्हाला त्यांचंही बरोबर होतं की त्यांना त्या त्या ज्या लाईन्स आहेत, ते जे शब्द आहेत ते कॅमेऱ्यातून दाखवायचे होते. सो ते म्हटले की दादा आपण शक्यतो गाणं जमिनीवर ठेवू किंवा रायगडावर ठेवू, कैलास वैकुंठ वगैरे नको. तर मग आम्ही तसं हे केलं. आणि अजून एक ह्याच्याबद्दल खूप सुंदर किस्सा आहे. ह्या गाण्याचं लिहिताना कधी कधी होतं ना आपल्याकडनं की गाणं आपण लिहित नाही, काही काही ओळी आपल्याकडनं लिहून घेतल्या जातात. तर या गीतामध्ये तशीच, या गाण्यामध्ये तशीच काही ओळी आलेल्या होत्या. तर म्हणजे पहिलं कडवं आहे की मराठी या मातीचा आला सनर, नगारखान्याला बांधलं या तोरण. आम्हाला प्रतीकदादांनी ती लिस्ट दिली होती की असं असे या या पद्धतीने कार्यक्रम होतात, म्हणजे नगारखाना किंवा महादरवाजा असतो तो पुजला जातो. त्याच्यानंतर मग शिवाजी महाराजांचा ते अभिषेक, पालखी, ध्वज हे जे दिलं होतं ते त्या त्याप्रमाणे मग तसं तसं येत होतं. तर मग पुढची जी लाईन आली की मला तो थॉटच इतका आवडला होता ना मला जेव्हा आलं की शिवाजी महाराजांना अभिषेक घालण्यासाठी म्हणजे भारतातली 12 ज्योतिर्लिंग एकत्र आली आणि रायगडावरचं 13वं ज्योतिर्लिंग म्हणजे जगदीश्वर. अशी 13 ज्योतिर्लिंग, 13 शिवशंभूचे अंश शिवाजी महाराजांना जलाभिषेक घालतायत. तर मला हा थॉट आवडला. म्हणजे त्याच्यानंतर तर अगदी माय शिरकाई, म्हणजे हे तर गडाचा आधिदैवत आहे. तर मला ती पहिली लाईन जी सुचली की आली 12 ज्योत, म्हणजे हे याच मीटरने सुचली ते, आली 12 ज्योतिर्लिंग जगदीश्वरा संग घाली अभिषेक माझ्या शिवबा राजाला. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे पुरुष दैवत झालं, स्त्री दैवत म्हटल्यावर गडावरचं कुठलं आहे, जगदीश्वर झाला. तर त्याच्यानंतर आहे शिरकाईचं ठाणं. तर मग शिरकाईला काय रोल द्यावा आपण, म्हणजे जगदीश्वराने अभिषेक घातला, मग शिरकाई काय करेल, तर शिरकाई शिवाजी महाराजांची आईच शेवटी. मग अभिषेक घातल्यानंतर आई जसं आपल्या बाळाला पुसते किंवा पदरानं वारा घालते, तर मग चोळी पाताळ नेसली, कारण शिवाजी महाराजांचा अभिषेक म्हटल्यावर शिरकाईच्या घरचंच कार्य ना, मग शिरकाई का नाही नटणार, म्हणून मग चोळी पाताळ नेसली माय शिरकाई हासली पदरानं वारा घाली शिवबा राजाला. म्हणजे शिवबा राजाला पदरानं वारा घालते, आपल्या लेकराला आई जशी पदरानं वारा घालते ना तशी ते. आणि हे मला खूप आवडलं. म्हणजे देवदत्त दादांचा थोडंसं ऑब्जेक्शन आलं या लाईनवर, पण मी नाही, मला हे पाहिजे, ही लाईन तर पाहिजेच. तर मग ती ठेवायला लावली आम्ही. आणि मग त्यानंतर प्रतीकदादांनी सांगितलेलं की त्यावेळेस तिथे धनगर असतात किंवा गोंधळी असतात, शाहीर असतात, वारकरी असतात, तर ह्या सगळ्यांचा उल्लेख आला पाहिजे. तर ह्याच्यावर मग मी त्यांची आयडेंटिटी असलेलं एक एक वाद्य घेतलं, कारण ते त्यांचा उल्लेख करण्यापेक्षा ना की संबळ हलगी झांज पखवाज वाजलं, लाईन खूप सिंपल आहे पण ह्याच्यातनं ते आयडेंटिफाय होतात. संबळ म्हणजे गोंधळी आले, हलगी म्हटल्यावर शाहीर आले, झांज म्हटल्यावर धनगर आले, पखवाज म्हटल्यावर वारकरी आले. मग संबळ हलगी झांज पखवाज वाजलं अन सदरेवरती शाहिराचं गाणं गाजलं आणि शिवबा राज माझं छत्रपती शोभलं. हे झालं. आणि याच्यानंतर होतं की त्यांनी सांगितलेलं की ध्वज जो नगारखान्याच्या बाहेर आहे, भगवा ध्वज, तो फडकवला जातो आणि त्याच्यानंतर महाराजांना अभिषेक वगैरे होतो. तर या गाण्याचं म्हणजे मी बऱ्याचदा गाणी लिहिताना रेफरन्ससाठी गाणं घेतो, तर ऑब्व्हियसली मी गाणं पहिलं जे आमच्या ईश्वरदादांनी लिहिलं होतं त्यातलं बऱ्यापैकी रेफरन्सला घेतलं होतं की मुघल आदिल निजामशाही हा तर त्यांच्या ह्याच्यातूनच मी घेतलं होतं. तर मग ते लिहिताना मग असं लिहिलं होतं की रणवाद्य ही कडकड भगव निशान चढ, उंच आभाळाला भीड, अभिमान दाटला. मुघल आदिल निजामशाही अवघ्या चिरडल्या पायी, राज्य मराठ्यांचं होई असं दाही दिशेला. आणि हे जे आहे ना, मुघल आदिल निजामशाही अवघ्या चिरडल्या पायी, हे गाताना आहे ना नंदेश दादांचा आवाज बघायचा. त्यांनी जी जागा घेतलेली ना, ती चिरडला ना, ते त्या शब्दावर अक्षरशः त्या पाच पातशाया महाराजांनी जशा चिरडल्यात ना, ते त्यांच्या शब्दातून व्यक्त झाले, त्यांच्या सुरांमधून व्यक्त झालेले. तर आणि ह्या गाण्याचं खूप सारं क्रेडिट आहे नंदेश दादांचा आवाज, कारण आम्ही जेव्हा बाजीदादांचं ऐकलं होतं गाणं, त्यांनी रफ स्क्रॅच केला होता आणि त्याच्यानंतर नंदेश दादांचं जेव्हा ऐकलं होतं, बापरे, म्हणजे खूप गायक इतकं तो सजवतो ना त्या गाण्याला, त्याच्या सुरांनी, त्याच्या आवाजांनी, तर ते इतकं सजलेलं होतं. आणि मुघल आदिल निजामशाही अवघ्या चिरडल्या पायी, राज्य मराठ्यांचं होई असं दाही दिशेला. आणि इथून मग डायरेक्ट आम्ही गेलो होतो की मराठी या मातीला आज तख्त लाभला, असं काहीतरी डायरेक्ट मुखड्यावर गेलो होतो. पण एक महत्त्वाचा सोहळा राहिला होता जो की सोन्या मोत्यांनी, सोन्याच्या मोहरांनी महाराजांना अभिषेक घालतो तो, आणि महाराजांची पालखी होती ती. आणि आम्हाला दोनच लाईनीमध्ये, दोनच ओळीमध्ये ते बसवायचं होतं, कारण डा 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 करू सोन्या मोहरानी राजा तुझा अभिषेक, ह्या ओळीवर उतरायचं होतं. तर मग त्या ओळीला ब्रिज कसा बांधला, तर मग त्याला दोन ओळी सुचल्या होत्या मला की महाराष्ट्रातनंच नव्हे तर मे बी भारतभरातून बरीच लोक येत असतील शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक बघण्यासाठी. प्रत्येकजण आतुरलेला असतं, कारण प्रत्येकाला हा सोहळा एकदा तरी याची देही याची डोळा अनुभवायचा असतो, जगायचा असतो तो रायगडावरती येऊन. आणि मग एका शिवभक्ताचं मन काय होत असेल त्यावेळेस की मी हा सोहळा बघतोय, तर त्यासाठी त्या ओळी लिहिली होते की आजवरी आमुच्या जो मनी राहिला, सोनियाचा सोहळा नजरनी पाहिला. म्हणजे आजवर तर फक्त आमच्या मनात आम्ही अनुभवत होतो राज्याभिषेक, तो आता आम्ही आमच्या नजरेने पाहतोय. आणि मग की करू सोन्या मोहरांनी राजा तुझा अभिषेक, वाहू खांद्याव पालखी तुझी साजरी सुरेख, तुझी पालखी खांद्यावर वाहणार आहे, तुझ्या विचारांची राजा आम्ही पालखी खांद्यावर वाहणार आहे. तर ही अशा ओळी होत्या. आणि त्याच्यानंतर हे मराठी या मुलखा आज तख्त लाभलं. आणि ही ओळ म्हणजे मी सभासद बखर जी कृष्णाजी अनंत सभासदांनी जी लिहिलेली आहे, तर त्या सभासद बखरीमध्ये एक वाक्य आहे की या युगी पृथ्वीवर सर्व म्लेंछ पातशाह असता एवढा मराठा पातशाह छत्रपती झाला ही गोष्ट सामान्य नव्हे. तर ह्या मराठी मुलखाला आज तख्त लाभलेलं आहे. मला ते इतकं भारी वाटत होतं ना की मराठी मुलखाला आत्तापर्यंत तख्त नव्हतं, सिंहासन नव्हतं, ते लाभलेलं आहे. आणि मग मी ती ओळ लिहिली की मराठी या मुलखा आज तख्त लाभलं आणि शिवबा राजं माझं छत्रपती शोभलं. तर असं हे पूर्ण गाणं मी याची आणि हे 2-3 दिवसात त्यांनी म्युझिक करून मला वाटतं की 8 का 9 जूनला आम्ही हे रिलीज आउट केलं होतं. आणि ह्या वर्षीच्या राज्याभिषेकाला त्यांनी प्रचंड लोकप्रियता मिळवली. मला प्रचंड म्हणजे श्रीपती भूपतीनंतर इतकं प्रेम ह्या गाण्यावर लोकांनी केलं आणि इतकं सुंदर मला छान छान कॉमेंट्स आणि मित्रांनी वगैरे सांगितलेले ना ह्या गाण्याबद्दलच्या. तर असं ते गाणं आहे. बरं, आणखी एक किस्सा ह्याचा की या गाण्याच्या सुरुवातीला प्रतीकदादांनी मला सांगितलं होतं की रायगडाची महती असणार, जसं आधीच्या गाण्याला होतं बघा की काळोखाच्या सोडून राहतीला, हे त्यांनी जो घेतलेलं आहे घाटोळीत आधी, तर असं काहीतरी आपल्याला करता येईल का. आणि मी माझ्या आत्याकडे जेवायला चाललो होतो दुसऱ्या दिवशीची गोष्ट आहे ही, म्हणजे पहिल्या दिवशी जो पूर्ण ड्राफ्ट दिला शनिवारी दिला आणि रविवारी माझ्या आत्याकडे चाललो होतो जेवायला. तर ते म्हटलं होतं की रायगडावर 18 पगड जाती जमातींचा हा सोहळा आहे आणि अशी एखादी ओळ नाही आलेली, तर आपल्याला काय करता येईल का याच्यावरती. तर मी म्हटलं की गाणं तर आता पूर्ण बांधलेलं आहे, तर ह्याला काय करता येईल असं. आणि मला एकदमच सुचलं कटाव. कटावात का नाही आपण बांधावं ही सुरुवात. कटाव हा शब्द मे बी काही जणांना माहिती नसेल. कटाव म्हणजे तमाशात वग सुरू व्हायच्या आधी त्याची जी डिस्क्रिप्शन देतात ती कटावात रचलेली असतात. किंवा तुम्हाला जर अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर <clears throat> Natarang पिक्चरमध्ये जे कागलगावचा गुन्हा ऐका त्याची कहाणी, हे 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 याला कटाव म्हणतात. तर मी म्हटलं की आपण असे कटावाच्या रूपाने आपण रायगडाची महती किंवा काहीतरी या सोहळ्याचं स्टार्टिंग पॉईंट आपण घेऊयात याचं. आणि देवदत्त बाजीदादांना ही कल्पना आवडली की आपण कटावाच्या रूपाने करूयात. आणि मग गाडीवर जातानाच ते गडामध्ये गड, दुर्ग रायगड ते सुचलं होतं.
तर तो कटाव मग मी रचला की गडामंदी गड दुर्गराय गड मस्तकावर राजा नांदला. आणि इथं ह्याच्यानंतर दुसरी जी ओळ आहे, सान थोर कुणी नाही 18 पगड भाई येती एकठाई हित मुजऱ्याला. म्हणजे 18 पगड जाती जमातीची लोक एकत्र येतात इथं मुजरा करण्यासाठी. आणि हा जो 18 पगड भाई जो शब्द आहे ना, तो माझ्या आजोबांच्या कटावातला होता. म्हणजे माझे आजोबा भारुडात काम करायचे, मला माहिती नाही कारण मी खूप लहान असेल मे बी त्यावेळेस. आणि त्यानंतर मी आमच्या बाबाकडनं आहे ना, म्हातार बाबा त्याला म्हणायचो आम्ही, आईचे वडील, तर मी त्यांची जुनी जी कटाव आहेत ना असे लिहून ठेवलेले काही काही. तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा एक कटाव होता की जर्मलची भांडी जगामंदी लई, त्याच्यामंदी जेव्हा 18 पगड भाई, चौगुल्याला दिली पाटील की त्याला नेम नाही, आणि खरा असून खोटा जाहलो याला गत करू काही. असं. आणि तो मला 18 पगड भाई हा शब्द इतका आवडला होता ना शब्द तो, तर मी म्हटलं की हा इथे घ्यायचा. तर तो 18 पगड भाई हा इतका शब्द आवडला होता ना मला, म्हटलं की नाही हा शब्द इथं घ्यायचाच घ्यायचा. आणि मग तो रचला की 18 पगड भाई येते एकठाई हित मुजऱ्याला. आणि मग पुढची ओळ होती की कशाला मुजरा करायला येतात, काय काय झालं होतं एवढं ह्या रायगडावरती. तर 350 वर्षा माग सिंहासनी वाघ आणि बसला दिमाखात, तोच सोहळा सुखाचा पृथ्वी मोलाचा. म्हणजे तो सोहळा सुखाचा आहे, नुसता सुखाचा नाही तो पृथ्वीच्या मोलाचा आहे. तोच सोहळा सुखाचा पृथ्वी मोलाचा, कोरावा काळजात कोरावा काळजात. आणि तो सोहळा बघण्यासाठी तुम्ही या. आणि मग गाणं सुरू होतं की बेल भंडार सदरेवरी चंद्र सूर्याच्या शोभ झालरी. तर असं हे पूर्ण गाण्याचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि खूप thank you, तुम्ही सगळ्यांनीच या गाण्याला भरपूर प्रेम दिलं, भरपूर छान रिस्पॉन्स दिला. आणि या गाण्याचे ऑब्व्हियसली कर्ते करविते रायगडावरती आहेत, थोरले धनी आहेत. आणि मी चाकरांनी माझी लेखनाची कारकुनगिरीची कामगिरी पार पाडली. देवदत्त दादांचेही खूप धन्यवाद, त्यांनी इतकं सुंदर म्युझिक इतक्या कमी वेळात दिलं. नंदेश दादांचाही धन्यवाद, प्रतीक दादांचाही खूप धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांचंच धन्यवाद. आणि येस, आपला चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे शेअर करा. आणि thank you, तुमच्यामुळे चॅनल मॉनिटाईज झाला. आणि असंच प्रेम आपल्या व्हिडिओवर करत राहा. जय शिवराय.